हे Anushka, good morning.
Good morning.
अरे यार, एवढं सकाळ सकाळी तयारी तुझी, कुठं जायचंय तुला आज?
आज काहीतरी स्पेशल आहे.
आज आज काय स्पेशल आहे बरं?
असंच काम आवरलं तर मग म्हणलं आवरून घ्यावं, तर आज खरंच काहीतरी स्पेशल आहे, त्यासाठी मी आवरले.
आज तारीख किती आहे ग?
किती आहे?
26. काय स्पेशल आहे आज?
काय स्पेशल नाही ते तुम्हाला नंतर सांगते मी, पण माझ्या कानातले त्या आधी सापडाना गेले. मी इथंच कानातले ठेवते, पण काय सापडाना गेले. चिवणी कुठं टाकलेत काय की, चिवला नुसता मेकअप माझा उचकायला पाहिजे.
सकाळी त्यांनी लिपस्टिक पण घेतली होती बरं का तुझी आणून. सकाळी विचारते कुठं टाकली, कुठं टाकली तिनं?
बघितली केली ढिल्ली, सगळी ढिल्ली करून टाकली तिने.
घेतली ना तू मुंबईची लिपस्टिक?
घेतली होती.
हा, सकाळी उठल्या उठल्या बघा कशी टीव्ही बघत बसलेली इथं. तुला उठायचं नाही का अजून? उठ लवकर चल. सापडले का?
नाही ना सापडले, हे दुसरे सापडले.
हे राहू दे, हे मॅचिंग होतेत ना रे मग.
हे होतेच मॅचिंग.
मग हेच हेच व्यवस्थित आहेत ना.
ते सापडाना गेले ना, ह्याच्यावरले फिरके कुठे गेले काय की.
आजचा दिवस कशाचा स्पेशल आहे हे सांगा अगोदर मला, बाकीचं आपण नंतर बोलू काय आहे तर.
काही नाही, असंच मी आवरले आणि आज थोडंसं वेगळं आहे, त्यामुळं जरा आवरले तर म्हणलं आता.
मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता बोलून गेलो होतं आजचा दिवस का स्पेशल आहे. ही आज आमची तर कोण येणार आहे हे पण सांगितलं होतं आणि कशाची तयारी चालू आहे हे पण सांगितलं, कारण घरामध्ये कसं लग्नाचं वातावरण आहे, सगळी लग्नाची तयारी चालू आहे. अवघ्या 2 दिवसावर लग्न आहे, फक्त आणि फक्त 2 दिवसावर लग्न आहे. आणि ही बघा, हिची पूर्ण हिची सगळी तयारी झालेली आहे.
म्हणजे कशी माझी सगळी तयारी करून बघा तुम्ही.
आज शुक्रवार आहे. शुक्रवार कसं गावचा बाजार असतो मित्रांनो, त्यामुळे आज हिला खरेदी करण्यासाठी जायचं आहे बाजारामध्ये काहीतरी. आणि त्याचबरोबर हिची आज आई येणार आहे मित्रांनो, आई.
हा,
त्यामुळे ही आज एवढं खुश दिसायली, बरोबर?
खुश पण आहे आणि चांगलं पण वाटते मला. आणि मी एवढं आवरले, आई यायची म्हणून असं आवरलं नाही, मला रील्स वगैरे पण शूट करायचे त्यामुळे पण मी आवरले. तर म्हणलं आता घ्यावं रील्स वगैरे शूट करून, कारण की पाहुणे वगैरे आल्यानंतर.
बरोबर आहे मित्रांनो, कारण कसं झालं माहिती आहे का, फक्त 2 दिवसावर लग्न आहे. लग्न आहे मित्रांनो. चला मी सांगतो तुम्हाला लग्न कधी आहे. लग्न रविवारी लग्न आहे, त्यामुळे सगळी तयारी चालू आहे, सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत. आणि आज हिची आई पण येणार आहे मित्रांनो. काय पडलं?
कशी वाटते
छान आहे.
शिवता आमची तिच्या तिच्या ह्याच्यात आहे. मला पार्लरमध्ये पण जायचं
सकाळी उठल्यापासून टीव्ही बघत बसलेली ती.
होय.
बरं चल घ्या आवरता अनुष्का पटकन.
हे बसानाच गेलेत अहो.
काय करायलीस
आता चहा वगैरे करते.
तू? इथं चहा करायला, बाहेर तुझी आई आली. घ्या. बघा मित्रांनो, आल्या सासूबाई आमच्या आज. मग आता घेईन त्याला तू, मी घेणार आहे का? गाडीवर आलास तुम्ही, मला म्हणायचं. उठलं का?
मी म्हणले होते आईला आणायला जावा, पण तुम्ही इथं थांबले.
बा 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 बा, मी म्हणलं नव्हतो मी जातो म्हणून. हो, कोण आले, कोण आले?
कोण आहे, कोण आहे?
कोण आहे? त्या बापाची सासू आहे. अय, तुझ्या पप्पाची सासू आहे. कोण आहे? इकडे बघ, इकडे बघ की कोण आलंय. तर बघा मित्रांनो, आमच्या सासूबाई आलेल्या आहेत आता जस्ट. अनुष्काचा चेहरा बघा किती खिल्लाय, किती फुललाय, इतकी खुशी, अरे रे इतकी खुशी.
राहू दे, बरी पाणी होईल. अलीकडे घे जरा सफेद. ती उठला ना झोपेत ना.
त्यात टाकून द्या मला. तर बघा गाईज, त्या दिवसासारखा आज पण पाऊस चालू झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. इथं सुरुवात आहे मित्रांनो, अजून काय जास्त आलेला नाहीये. चल, ही बघा दीदी आमची इथं काय करते. दीदू काय करते बघा तू, बस कर खेळाय, चल जा नानी आली, नानीकडे जा पळ.
आई दार लावा.
हा कोणतं?
तेवढं टाकतो.
हे बघा मित्रांनो, सासूबाई आलेल्या आहेत आमच्या, अनुष्काची आई. सोडून घे खाली सगळं, चल. काय काय कसं करतो पण कसा बघायला टाकू गेलं.
त्याला दूध पाजायचं.
चला चला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
गेली ती गाडी. कमी नाही घेतले जाऊन. पण टाकले तिथंच आहेत पाहिजे. घेतले का नाही?
चल बस.
काय आहे पिलू? ए भैया, कसं फिरता? इकडे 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 इकडे. तर त्यांना कसलं बरं माहिती?
बघायला लागला ते त्याच्याकडं.
पाऊस पडला थेंब का थांबाला.
पाऊस चालू झालेला आहे फुल. बघ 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 काय आणलं, बघ बघ काय आणलं बघ.
इकडे आण त्याच्याजवळ, इकडे आण जवळ.
जागी दे त्याला खेळायला. आता बघा मित्रांनो, नवीन गोष्ट हातात आली की त्याला पार त्याचा कार्यक्रमच लावतो आमचं हे.
चल सोड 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 ना, सोड ना.
लागला वाढायला त्याला, थांब ना खेळू दे त्याची त्याला. आणि लागन लागन लागन, हो हो सायकल <laughs> झाली, सायकल चालू त्याची. फिरवायला परत एकदा फिरव, परत एकदा फिरव.
नाही लागत एवढं, नाही लागत.
बस कर, लागन तुला.
शडा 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 शडा.
चला चला, बस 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 बस. हे बघा इकडे निवांत बसले मित्रांनो, आणि इकडे झालेला पाऊस चालू.
अरे खरं पाऊस यायला
आता थोडा कमी झाला होता बट वाढलाय आता, स्टार्टिंगला कमी होता.
गॅलरीचा दरवाजा लावलाय का? गॅलरीचा वरचा जा, सगळं लाव.
वरचा बी लावा लागेल, वरचा लावा, त्या दिवशी सारखं पाणी येईल नाही तर. त्या दिवशी मित्रांनो लय पाणी आलं होतं आमच्या घरामध्ये, कारण वरचा दरवाजा मोकळा सोडला होता. <coughs> जस्ट मित्रांनो आत्ता जेवण झालं. आजचं जेवण खरंच खूप म्हणजे खूप भारी होतं बरं का. कारण कसं झालं माहिती का, आज सासूबाई आल्या होत्या, त्यामुळे अनुष्कानं असलं जबरदस्त जेवण बनवलं होतं. खूप म्हणजे खूप छान अशी पनीरची भाजी बनवली होती, चपाती होती, राईस होती आणि त्याचबरोबर मेथीची भाजी एक होती. जस्ट आता जेवण झाले आणि दोघी माहिती की बघा घरामध्ये कशा गप्पा मारत बसले दोघी जण दिसतात तुम्हाला. अनुष्का बसली इकडे आणि सासूबाई बसले पलीकडे, मस्तपैकी गप्पा मारत बसलेले आहेत बघा. आणि आता थोड्या वेळापूर्वीच पाऊस वगैरे आला होता थोडा, आता शांत वातावरण झालं आणि इतकी गार हवा चालू आहे, एकदम मस्त वातावरण चाललेलं आहे बघा. आणि त्या वातावरणामध्ये ह्या मायलिकेच्या गप्पा चालू आहेत मध्ये.
कारण कसं आता 2 दिवसावर लग्न आहे, परवा दिवशी जायचं आहे तिकडे, त्यामुळे ह्यांची तयारी चालू आहे. साड्या वगैरे काढणं, डायर पाणी, हे ते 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 त्या गोष्टी सगळ्या चालू आहेत ह्या दोघींच्या. तर चला आता आपण जाऊया मध्ये.
तिथे गेल्यावर
हे बघा, चिवडी कशी झोपली बघा आमची तिकडे चटाईवर आणि इकडे बसलेली अनुष्का. काय गप्पा चालू आहे तुझ्या?
चालू आहे, साड्या बघायला लागले, उद्या कोणती घालायची, परवा कोणती घालायची.
परवा दिवशी लग्नाला जायचं म्हणून आत्ताच तयारी चालू आहे ह्यांची, कारण की उद्याचा एकच मग ते तर आहेच ना, उद्याच जायचंय ना, उद्याचा एक दिवसच आहे आपल्या.
म्हणजे उद्या पण जायचंय आईला. हा
झाली का तयारी तुमची?
झाली.
मग इतक्या वेळ गप्पा मारत बसल्या दोघी जणी. मला वाटलं आत्ता उठशील, नंतर उठशील, लवकर आवरते की नाही काय माहिती.
आता मग आल्या.
किती टाइम झाला?
अहो अहो का आवरायचं नाही हो सकाळ सकाळी बी पण, म्हणून आवरून घेतलं.
10 वाजलेत.
सकाळ सकाळी आवरायचं. माझे असे हातपाय आणि पाय दुखायलेत ना, आल्यापासून गप्पा मारण्यात आणि बसण्यात टाइम झाला.
आल्यापासून माहिले की एवढ्या गप्पा मारताय जसं काय कधी भेटल्या नाही असं झालंय या दोघींचं, आहे का नाही?
तसं नाही हो. जरासं भेटता आल्यावर बोलत आहे माणूस, बसतंय गप्पा मारतंय.
जेवण पण नसन केलं मग का केलं तर?
जेवण केलं, जेवण करता करता जेवण झालं माझं.
मला वाटलं असंच पोट भरतंय का की आजच्या दिवस.
जेवण तर लागत आहे आधी.
हा बरोबर आहे. अनुष्काला नाही जेवण केलं मित्रांनो, लय चक्र आहे का नाही?
येतच लय हात पाय दुखायला येतात असं वाटायला कवा झोपून.
आता झोपीत जा. आता वाजले जवळपास 10, 10:15 वाजता झाले. तर पिल्लू ते झोपले, त्यांना वरी आणून टाका आता.
हा आता टाकायचं, तुम्ही एक जण घ्यायचं, मी एक जण घेते. चला आता
जा आवरा, घ्या आवरता पटापट.
तर ते उद्या सकाळी सगळं आवरायचं नाही, खूप सारी घाई आहे. उद्या जायची पण तयारी, वेगळीच घाई राहणार आहे, त्यामुळं सगळं आवरायचं नाही म्हणून आता किती उशीर झालाय तरी पण मी आवरलं, साड्या वगैरे सगळ्या काढल्या, जिथले तिथे ठेवलं व्यवस्थित, काय काय घ्यायचं ते घेतलं. आता तरी पण अजून मला उद्या पार्लरमध्ये जायचं.
हा उद्या जा, तुला ऐन टायमाला सगळं सुचतं अनुष्का, अगोदर तू काहीच नियोजन लावत नाही.
आज आज जायचं होतं मला, आज जायचं होतं पण जाणं झालं नाही आज मला.
मग तेच ना, ऐन टायमालाच करते तू काही पण.
आज जाणं झालं नाही हो. आज कसं पुन्हा आई आली, उशीर झाला, स्वयंपाक पाणी, बाजारात जाणं, हे करणं ते करणं, त्याच्यात उशीर झाला. आता जाऊ दे, आता सगळं तयारी झालेली.
घ्या आवरतं सगळं, सगळी तयारी करून घ्या, म्हणजे उद्या सगळं
आता उद्या तरी पण एवढं दुखायले तरी पण उद्या लवकर उठायचं.
ठीक आहे. चालतंय, उठा लवकर. <laughs> Good night.